पाहुयात मावळातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्हा परिषद आणि 13 पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी गट आणि गणनिहाय मतदार याद्या तयार करून प्रसिद्ध करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं 12 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मावळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी याबाबत संभ्रम असल्यामुळे इच्छुक उमेदवारांची मोठी पंचायत झाली आहे. जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण तसंच नगरपालिकांच्या एकेका प्रभागांमध्ये अनेक जण इच्छुक असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वडगाव शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून भारतीय जनता पक्षानं कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन निवडणुकीत विजयाचा निर्धार केला. अवकाळी पावसामुळे मावळातील भात पिकाचं नुकसान होण्याबरोबरच रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकरी चांगलेच संकटात सापडले आहेत. शासनानं पंचनामा करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. अवकाळी पावसामुळे भात पिकाच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी याबाबतचं निवेदन मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांना देण्यात आलं. यावेळी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन मंत्री नारायण ठाकर, ज्येष्ठ नेते शांताराम लष्करी आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. देहू व देहू रोड परिसरात वास्तव्याला असणाऱ्या उत्तर भारतीय समाजानं पर्यावरणपूरक विधी करीत छटपूजा मोठ्या उत्साहात साजरी केली. हजारो उत्तर भारतीय बांधवांनी त्यात सहभाग घेतला. श्री क्षेत्र देहू योग विद्याधामचे संस्थापक गुरुवर्य दत्तात्रय भसेसर यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा देहू इथं संपन्न झाला. त्यावेळी आमदार सुनील शेळके, योगविद्या गुरुकुलचे कुलगुरू डॉक्टर विश्वास मंडलिक गुरुजी तसंच डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर रमेश पांडव, जालिंदर महाराज मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडेच्या वतीनं वानप्रस्थाश्रम येथील आजी आजोबांसोबत दिवाळीचा सण साजरा करण्यात आला. रोटरी क्लबचे सहप्रांतपाल भालचंद्र लेले तसंच उर्मिला छाजेड, संतोष परदेशी आदी मान्यवर त्यावेळी उपस्थित होते.